गटारी. गटारी जसं ऐकल्यावरती मनाला थंडावा येतो ना, तसाच हा आवडता शब्द आहे नॉनव्हेज लवर लोकांचा. सगळ्यांनाच नॉनव्हेज आवडतं असं नाही, पण ज्यांना नॉनव्हेज आवडतं ना, त्यांची तडफड पाहून हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवला गेला आहे. आपण जसं चिकन आणून मॅरिनेट करतो, तसंच ह्या एका भांड्यामध्ये चिकन घेऊन मॅरिनेट केलेलं आहे, ते पण वेगवेगळ्या मसाल्यांबरोबर. फक्त एकच नवीन गोष्ट आहे की त्याच्यामध्ये कच्चा कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. आता तुम्ही बोलाल, हे काय आलं आणि नवीन, आम्ही तर टोपामध्ये ग्रेव्ही टाकतो फ्राय करताना, पण ही ग्रेव्ही इथे मॅरिनेशन करताना टाकली जाते. आणि मॅरिनेशन केल्यानंतर एक युनिक गोष्ट आहे. अरे बापरे, तुम्ही तर पाहिलातच, इथे मडक्यामध्ये हे चिकन बनवलं जातं. मडकं मातीचं, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल आणि खडे मसाले. खडे मसाल्यांपेक्षा तेजपत्ताच बोला. आणि त्यात टाकलं जातं हे मॅरिनेशन केलेलं चिकन. मॅरिनेशन केलेलं चिकन टाकतात. सगळ्यांनाच विचार पडला असेल, नक्की बनतंय तरी काय? हे बनतं आहे मटका चिकन. नाव वेगळं वाटलं ना? हो, पण हे मटका चिकन आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, चिकन हा असं एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. हे पाणी चिकनच्या अंगाबरोबर टाकलेलं आहे. ओ सॉरी, चिकनच्या समप्रमाणामध्ये असं पाणी टाकून चिकन उकळवलेलं आहे चांगलंच. आणि मोठ्या मडक्यातून छोट्या छोट्या हांडींमध्ये हे मटण काढलं जातं. मटणची टेस्ट इतकी छान येते. मटका चिकन शिजायला 2 तास लागतात. 2 तास चिकन शिजल्यावरती जे टेस्टी चिकन तुम्हाला मिळतं ना, ओ हो हो. चिकनची पण तुम्ही वेगवेगळी अशी नावं ऐकलेली आहेत. चंपारण चिकन म्हणा, चिकन रान म्हणा, गावरान चिकन म्हणा. तसंच हे एक नवीन आलेलं आहे मटका चिकन. हो हो, मटका चिकन. मोठ्या मटक्यात चिकन बनवून हे छोट्या छोट्या हांडींमध्ये ठेवलं जातं. हांडींमध्ये चिकन दिसायला एवढं युनिक दिसतं, तसं टेस्टला पण ते जबरदस्त लागतं. त्यांना दम दिला जातो चिकनला आणि त्यानंतर जी त्याची चव असते ती ओहो, एकदम जबरदस्त.
फैमिली पैक है, 950 रुपये का।
950 का। उसमें कितना आता है फिर भी?
18 पीस आता है।
18 पीस। ओके। और आप बताइए कि यहाँ का टाइमिंग क्या है?
11:30 से शुरू होता है।
और?
3 बजे तक रहता है।
11:30 से 3।
या गटारीला तुम्ही काय टेस्ट करणार आहेत ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.